सुटला गट क्रमांक 63 सुटला आणि 63 मध्ये सुंदर अशा 8 गाड्या पाहत आहेत आणि 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. खेळ आदतचा आहे, एक आदत आणि त्याच्याबरोबर हेडमास्टर. अतिशय सुंदर, शाबाश सोमा. आज काय गट क्रमांक 63चा निकाल, 63चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई डोंगराई प्रसन्न प्रकाश बापू भरतरे कळीपूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. इंग्रज होता का? या ठिकाणी कार्याध्यक्ष तुषार माने या ठिकाणी उपस्थित आहेत.
गट क्रमांक
आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
गट क्रमांक 62 मध्ये सुंदर गाडी पळाली त्याबद्दल सिद्धनाथ मिरची मसाले खरसुंडी, प्रकाश शेठ चोपडे.